पतीच्या निधनानंतर कुटुंबाचा भार सांभाळणाऱ्या आईने मुलाला वाढवले, पण त्याच मुलाने शेतीच्या वादातून आई अक्काताई राजू चव्हाण, राहणार हुन्नूर, तालुका मंगळवेढा यांच्या डोक्यात उखळ घातले. मुख्य पंढरपूर शहरात मोक्याच्या ठिकाणी जागा विकत घ्यायची, मग तुमच्यासाठी आहे खुशखबर. पंढरपूर शहरातील हनुमान मैदान, जय भवानी चौक येथे मुख्य चौकातील रोड टच जागा त्वरित विकणे आहे. साडेपाचशे स्क्वेअर फूट जागेत दुमजली आरसीसी बांधकाम, खालच्या मजल्यावर एक हॉल आणि ज्वेलरीचे तयार शोरूम, अत्याधुनिक फर्निचर, पाच फुटी तिजोरी सीसीटीव्ही सह, वरच्या मजल्यावर एक हॉल व एक रूम. योग्य किमतीत त्वरित विकणे आहे. अधिक माहितीसाठी संपर्क सत्याऐंशी अठ्ठ्याऐंशी बारा त्र्याण्णव एक्क्याण्णव. आठ जूनला झालेल्या भांडणात आई गंभीर जखमी झाली आहे. मुलगा आपले काहीतरी बरे वाईट करल या भीतीने ती महिला मध्यरात्री एक वाजता पस्तीस किलोमीटर अंतरावरून पोलीस ठाण्यात आली. पोलिसांनी केवळ फिर्याद दाखल करून घेतली आणि जायला सांगितले. दुसऱ्या दिवशी सोमवारी दिनांक नऊ रोजी पोलीस त्या फिर्यादी महिलेला शोधण्यासाठी गावात पोहोचले. मात्र सदर महिला घरातून बेपत्ता झालेली होती. मध्यरात्री एकच्या सुमारास पोलीस ठाण्यात फिर्याद द्यायला आलेल्या अक्काताईला पोलिसांनी तसेच का जाऊ दिले असा प्रश्न उपस्थित होत आहे. मध्यरात्री एक वाजता पोलीस ठाण्यात आलेल्या अक्काताईशी पोलिसांनी दुसऱ्या दिवशी फोनवरून संपर्क साधण्याचा प्रयत्न केला. फोन उचलत नसल्याने पोलीस गावात पोहोचले. त्यावेळी फिर्यादी फोन उचलत नाही, त्यांच्या घरी कोणी नव्हते. त्यावेळी पोलिसांनी पोलीस पाटलांना संपर्क साधला, पण ते सोलापुरात असल्याचे सांगण्यात आले. तपास अधिकारी म्हणाले, आम्ही फिर्यादी शोधतोय, त्या शेतात असतील म्हणून फोन घेत नसतील, त्यांच्याशी संपर्क झाल्यावर अधिक माहिती आपल्याला दिली जाईल, असेही तपास अधिकाऱ्यांनी सांगितले.